तसेच या हटक्या नगरीतील यात्रेसाठी कबड्डी स्पर्धेसाठी बघण्यासाठी आलेले सन्माननीय प्राचार्य डॉक्टर महादेव शेजूळ सर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचा सत्कार करण्यासाठी विलास डोळकर यांना अशी विनंती करतो की आपण सत्कार करण्यासाठी स्टेजवर येण्यास कृपा करावी.
अहिल्यानगर, मुंबई उपनगर पूर्व दोन्ही संघाला पहिला पुकार झालेला आहे.
धाराशिव विरुद्ध नांदेड. हा धाराशिवचा तगडा संघ या ठिकाणी झुंज देतोय आणि गुण मिळाला नांदेड संघास. हा धाराशिवचा 7 नंबरचा उंचीचा फायदा घेण्याचा प्रयत्न आणि नांदेडचे खेळाडू अतिशय उंचीनं कमी, ताकदीनं कमी, परंतु अतिशय चपळ. आपल्या संघासाठी काय करतायत ते पाहूया.
हा नांदेड संघाचा खेळाडू, हा 9 नंबरचा नांदेडकर धाराशिवच्या मैदानामध्ये आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु चांगला बचाव धाराशिवच्या खेळाडूकडून आणि कुठलाही गुण न घेता तो पुन्हा आपल्या मैदानामध्ये परत. हा 1 नंबरचा धाराशिवचा आक्रमकतेने या ठिकाणी दोन्ही संघाला खेळावं लागेल आणि आपल्या संघासाठी या ठिकाणी गुणाची प्राप्ती करावी लागेल आणि कुठलाही गुण न घेता तो पुन्हा परत. हा पुन्हा एकदा 10 नंबर नांदेडचा 12 नंबरचा खेळाडू, परंतु धाराशिवची चांगला डिफेन्स या ठिकाणी आणि ती डिफेन्स भेदण्याची ताकद या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूमध्ये, परंतु गुण न घेता तो पुन्हा परत. पुन्हा हा 13 नंबरचा धाराशिवचा खेळाडू, कमी उंचीचा परंतु ताकदवान खेळाडू, प्रेक्षकांना चांगली चढाई, चांगली रेड या ठिकाणी 13 नंबरच्या खेळाडूकडून. थर्ड रेड धाराशिवच्या 13 नंबरच्या खेळाडू थर्ड रेड या ठिकाणी. करो या मरोची स्थिती. Do or die. 13 नंबरचा धाराशिवकर काय करतोय पाहूया, पण चांगला बचाव या ठिकाणी नांदेडकर करत आहेत आणि आणि चांगल्या प्रकारे पकड या ठिकाणी पकडलेलं होतं, परंतु चपलाईने या ठिकाणी या 13 नंबरच्या खेळाडूंनी आणि नांदेडकरावर सुद्धा, नांदेडच्या संघाच्या 9 नंबरच्या खेळाडू सुद्धा डू ऑर डायची वेळ आणि तोही त्या संधीचा फायदा या ठिकाणी नांदेडच्या संघाने घेतलाय, खेळाडूंनी घेतलेला आहे. गुणास गुण या ठिकाणी. चांगला बचाव नांदेडच्या संघाच्या, चांगली पकड या ठिकाणी, अँकल होल्ड या ठिकाणी नांदेडच्या. हा 3 नंबरचा नांदेडचा चांगली रेड या ठिकाणी 3 नंबरच्या खेळाडूकडून आणि पंचाचा चांगला निर्णय. खेळाडू या ठिकाणी पंचाने दिलेला निर्णय अंतिम राहील, आपण कोणी या ठिकाणी वाद घालू नये.
पुन्हा एकदा 13 नंबरचा धाराशिवचा खेळाडू विरोधी मैदानामध्ये अतिशय चपळ आणि तेवढा चांगला बचाव नांदेडच्या खेळाडूकडून. नांदेडच्या खेळाडूंना बचाव करून या ठिकाणी रेड पॉईंट घ्यावे लागतील. धाराशिवच्या खेळाडूंना या ठिकाणी प्रत्येक रेडला रेड पॉईंट घ्यावा लागेल. चांगल्या प्रकारची सुंदर पकड या ठिकाणी आणि ताकदीचा पुरेपूर फायदा धाराशिवच्या खेळाडूचा. गुण मिळाला तो धाराशिव संघास. पुन्हा हा एक नंबरचा खेळाडू सहज या ठिकाणी गुण दिलेला आहे नांदेडकरांनी. हा 5 नंबरचा खेळाडू असं करून चालणार नाही, नांदेडकरांनी बचाव करायला हवा. आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खेळत आहोत याचं थोडस भान ठेवा आणि आपला कबड्डीचं कौशल्य या ठिकाणी दाखवायला हवं. कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे दोघांपैकी, परंतु आणि हा 1 नंबरचा धाराशिवचा खेळाडू कॉर्नरच्या खेळाडूला मारण्याचा प्रयत्न करतोय आणि तेवढा चांगला बचाव हा, परंतु ताकदीचा पुरेपूर फायदा धाराशिवच्या खेळाडू निघलाय. साखळी हवी होती परंतु एकट्यानेच या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न, परंतु ताकदीच्या जोरावर त्यांनी आपल्या संघासाठी गुणाची या ठिकाणी कमाई केलेली आहे धाराशिवच्या खेळाडूंनी. शक्ती आणि युक्ती दोन्ही गुण या ठिकाणी पाहिजे या कबड्डीच्या सामन्यामध्ये. अतिशय उत्कृष्ट पकड या ठिकाणी. सुपर टॅकलची संधी या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूवर. सुपर टॅकल ऑन आहे या ठिकाणी. हा 1 नंबरचा खेळाडू या सुपर टॅकलची संधीचं सोनं करतोय, कोण करतोय? आणि हा पायानं मारण्याचा आणि दोन्ही संघ खेळाडूंना या ठिकाणी बाद केला. 2 + 2 4 गुण धाराशिव.
पुन्हा सामन्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. नांदेडचा अतिशय गुणी खेळाडू आपल्या संघासाठी, परंतु धाराशिवची पकड भेदणं नांदेडच्या खेळाडूंना कठीण झालं आणि बाद झाला तो नांदेडचा संघाचा खेळाडू आणि गुण मिळाला तो धाराशिव संघाला. पुन्हा एकदा हा 1 नंबरचा धाराशिव.
दुसरा पुकार अहमदनगर मुंबई उपनगर पूर्व, अहमदनगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा मुंबई उपनगर पूर्व, दुसरा पुकार.
खेळाडू पंचासोबत वाद घालू नका. धाराशिव धाराशिव 9 नंबरचा खेळाडू. जोशामध्ये होश गमावू नका, पंचासोबत वाद घालू नका. पुन्हा एकदा धाराशिवचा 1 नंबरचा खेळाडू आप विरोधी मैदानामध्ये. नांदेडकरांना या ठिकाणी आपली व्यूहरचना बदलावी लागेल. प्रत्येक रेडला पॉइंट घ्यावा लागेल. त्या 3 नंबरचा अतिशय चांगली चढाई आहे, चांगली रेड आहे याची, परंतु धाराशिवचे खेळाडू त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देताना दिसत आहेत आणि बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतोय आणि बोनस गुण घेतलाय तो नांदेड संघाच्या खेळाडूने. थर्ड रेड 13 नंबरचा धाराशिवचा खेळाडू थर्ड रेड करो या मरोची स्थिती. बचाव करून खेळावं लागेल नांदेडला या रेडसाठी. सहजतेने गुण देणं परवडणार नाहीये. या ठिकाणी रेडर बाद झालेला आहे. करो या मरो डो ऑर डायची स्थिती होती. हा 3 नंबरचा नांदेडचा खेळाडू अतिशय चुस्त आणि मस्त आणि हा उंची या अतिशय चांगली जंप या ठिकाणी घेऊन आपल्या संघासाठी गुणाची प्राप्ती केलेली आहे.
पुन्हा एकदा धाराशिवचा 1 नंबरचा खेळाडू चांगला बचाव करतायत नांदेडकर आणि पकडीतून सुटला तो धाराशिवचा खेळाडू. पुन्हा सामन्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. हा 3 नंबरचा नांदेडचा खेळाडू, 7 गुणाचा फरक आहे दोन्ही संघाच्या दरम्यान. 3 गुण 3 नंबरचा खेळाडू. प्रत्येक रेडला रेड पॉइंट घ्यावे लागतील नांदेडच्या संघांना. आणि टाइम आउट मागू.
दादा मला वाटतं आम्ही फेडरेशन गेले बाबा, फोटो लागला माग वाकून. दादा गेले म्हणलं पैसे कमायला आता 7 तारखेला गाठ आळंदीला.
त्याची थर्ड धाराशिववाले, सेकंड नांदेडवाले.
कुर्ला येथून आलेले पोस्टमन साहेब, त्यांना विनंती, त्यांनी मंचाकडे यायचंय.
अहमदनगर मुंबई उपनगर पूर्व दुसरा पुकार. अहमदनगर मुंबई उपनगर पूर्व दुसरा पुकार.
आपलं झालं बघा. काय करावं?
राजकीय महाराष्ट्रात खिडकीमध्ये लावले सगळे जनावर राखणारे.
हा 12 नंबरचा नांदेडचा खेळाडू. नांदेड विरुद्ध धाराशिव. प्रेक्षकामध्ये अतिशय निरुत्साह दिसून येतोय दोन्ही संघादरम्यान आणि खेळाडू सुद्धा या ठिकाणी अतिशय थर्ड रेडची वेळ या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूवर. हा 9 नंबरच्या खेळाडूंनी मारावं लागेल किंवा मारावं लागेल, do or die. आणि तेवढाच बचाव या ठिकाणी धाराशिवच्या खेळाडूंनी करावा लागेल. बचाव करणं हा धाराशिवचा या ठिकाणी कसं कौशल्यपणा लागते ते पहा. आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी do or डायची संधी या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूंनी संधीचं सोनं केलंय 9 नंबरच्या खेळाडूंनी. पुन्हा एकदा धाराशिवच्या खेळाडूवर do or डायची स्थिती थर्ड रेड या ठिकाणी झालेली आहे. आणि पुन्हा हा धाराशिवचा खेळाडू काय करतो ते पाहूया. आणि तेवढा चांगल्या प्रकारचा बचाव नांदेडचे खेळाडू करत आहेत. आणि सुंदर या ठिकाणी जंप घेतलेली होती, परंतु डिफेन्स भेदण्याचा प्रयत्न, परंतु असफल प्रयत्न. सुपर टॅकलची संधी या ठिकाणी धाराशिवच्या खेळाडूवर. नांदेडचा 3 नंबरचा खेळाडू काय करतो? अतिशय चुस्त आणि मस्त खेळाडू या ठिकाणी. थर्ड अंपायर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी निरीक्षण करत आहेत. आणि गुण मिळाला तो नांदेड संघास. नांदेड संघानं चांगला कमबॅक या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा नांदेडच्या खेळाडूंनी वेळ मागून घेतलेला आहे. हा धाराशिवचा चांगला बचाव या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूकडून आणि बचावच करावा लागेल तरच आपण विजय या ठिकाणी खेचून आणू शकतो. हा 4 नंबरचा धाराशिवचा खेळाडू हाताने मारण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न असफल. पुन्हा चांगल्या प्रकारे या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूंनी गुण प्राप्त केलेला आहे. वापसी केलेले नांदेडच्या संघाने. अतिशय
3 point Nanded.
धाराशिवचा संघ खेळतोय 16 गुणावरती आणि नांदेडचा संघ खेळतोय 13 गुणावरती. 3 दोन्ही संघ या ठिकाणी समान गुणावरती खेळतायत. अतिशय कडवी झुंज दोन्ही संघाच्या खेळाडू करून करो या मरोची स्थिती दोन्ही संघावरती. अतिसंयमी खेळ करावे लागेल.
Bonus plus point Nanded.
नांदेडच्या खेळाडूंनी चांगली वापसी केलेली आहे. उत्कृष्ट रेड या ठिकाणी नांदेडचा हा 3 नंबरचा खेळाडू करतोय. शेवटच्या क्षणामध्ये कोणता संघ विजय होतोय? प्रेक्षकांमध्ये अतिशय उत्साह या ठिकाणी. चांगली पकड या ठिकाणी नांदेडच्या खेळाडूकडून.
1 point Nanded.
अरे लाईट गेली काय? लाईट गेली बरं का?
जनरेटर बंद पडलं.
Nanded no clapping.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
1 point Nanded.
Nanded 20, Dharashiv 16. Nanded 20, Dharashiv 16.
9, 8, 7, 6, 5, 4.
Third
सगळे आहेत, सगळेच आहेत.
9-4 11, 9-4 11 घ्या, 9-4 11.
सगळेच आहेत हो. अरे ती बी आहे, हातवरी करायला. हे माऊली, सगळेच आहेत, सगळेच आहेत ते.
ते बी चारही बी.
6 पॉईंट.
हे हात वरी करायला
मारलो त्याला बरोबर.
मारले का?
4.2, 6 point, 4 + 2, 6.2 Nanded.
Nanded त्याला मारलं होतं, मारलं होतं शेवटला. त्यानं हात त्यानंच धरलं होतं, हात हात तर त्यानं पायाला त्यानं धरलं होतं अगोदर. चलत राहते माऊली, लक्ष द्या. काय झालं आता?
सांगा बरं जरा पॉईंट सांगा.
नांदेड 26, धाराशिव 16. नांदेड 26, धाराशिव 16.
Last 5 minute. Nanded 26 point, Dharashiv 16 point.
16, 16-26.
9, 8, 7, 6, 5, 4. Third.
1 point Nanded. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2. Last 4 minute, last 4 minute.
Third.
Bonus plus point.
लय अवघड झाले.
9, 8, 7, 6.
हॅलो. हॅलो, हॅलो. यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी अहिल्यानगर विरुद्ध मुंबई उपनगर पूर्व आपल्याला तिसरी आणि अंतिम पुकार देण्यात येत आहे. आपण आपले संघ खेळण्यासाठी तयार ठेवावेत. हा सामना शेवटचे 2 मिनिट राहिलेले आहेत. हा सामना संपल्याबरोबर आपण मैदानाकडे यायचंय. शेवटचे 2 मिनिट पंचांनी घोषित केलेले आहेत. दोन्ही संघाला विनंती आहे की आपण आपले संघ घेऊन मैदानाकडे उपस्थित व्हायचंय. अहिल्यानगर विरुद्ध मुंबई उपनगर पूर्व.
या दोन्ही संघाच्या दरम्यान अतिशय अटीतटीच्या झुंजीमध्ये नांदेड संघाने या ठिकाणी बाजी मारताना दिसतोय नांदेडचा संघ. त्या नांदेड संघाचा 3 नंबरचा खेळाडू यांनी सामना हा फिरवलेला आहे. सामन्यामध्ये चांगली रंगत या ठिकाणी 3 नंबरच्या खेळाडून आलेली आहे आणि पुन्हा एकदा गुण मिळाला नांदेड संघास. शेवटच्या 1 मिनिट आणि थर्ड रेड, पुन्हा एकदा थर्ड रेड 3 नंबरच्या खेळाडूवर. थर्ड रेड मध्ये हा 3 नंबरच्या खेळाडूंनी आपला सामना या ठिकाणी फिरवलेला होता आणि फिरवलेला आहे. पुन्हा एकदा गुण मिळाला तो नांदेडच्या 3 नंबरच्या खेळाडूंना. 200 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी नांदेडच्या 3 नंबरच्या खेळाडूला या ठिकाणी आलेला आहे. सामना संपल्याच्या नंतर त्यांनी मंचाकडे येऊन त्यांचं बक्षीस घेऊन जायचं आहे. आणि हा नांदेड जिल्ह्यामध्ये होत असलेले सामने नांदेड संघाने या ठिकाणी आपल्या जिल्ह्याची या ठिकाणी शान राखलेली आहे.
आणि हा सामना या ठिकाणी संपलेला आहे आणि या कडव्या झुंजीमध्ये नांदेड संघाचा विजयी झालेला आहे. 3 नंबरच्या खेळाडूंना विनंती आहे, त्यांनी मंचाकडे यायचंय.